श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तू अशा प्रकारे परिपूर्ण होशील की तुला मागण्याजोगते काहीही उरणार नाही. जर तू या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहेस तर निश्चिंत हो, कारण तुझी निवड मी स्वतः करून या संदेशापर्यंत तुला आणले आहे. बाळा, पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. जर तू हा संदेश ऐकण्यात यशस्वी ठरलात तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद चमत्कारिक असतील. तुझे जीवन खूप काही परिवर्तनाने परिपूर्ण करण्यात येत आहे. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवता, माझ्यावर श्रद्धा ठेवता, भक्ती करता, माझे मनपूर्वक ध्यान आणि नामस्मरण करता तर ऐका, तुमच्या जीवनात एक मोठा बदल आता पुढील काही काळात घडू इच्छितो, कारण त्यासाठी तुम्ही जी प्रार्थना केली आहे ती मान्य झाली आहे. देवांनी ती मान्य केली आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करत आहे. जर तू हे बदलाव आपल्या जीवनात हे परिवर्तन अनुभवण्यासाठी तत्पर असशील तर काही काळातच तुला सुखद अनुभव आणि काही चमत्कार तुझ्या जीवनात आकर्षित करता येईल. जर तू पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवतोस तर आत्ताच हा संदेश ऐकत असताना माझ्यापुढे तुझ्या मनातली इच्छा प्रगट कर आणि ती किती लवकर पूर्ण होते याचा अनुभव कर. जर तुला अनुभव आलेत तर मात्र तुझी निष्ठा सबळ होईल. मला माहीत आहे, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. अशा काही लीला, असे काही चमत्कार तू आता तुझ्या जीवनात आकर्षित करत आहेस, ज्यामुळे तुझे अधिक विश्वास माझ्यावर दृढ होतील. बाळा, मी तुझे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहे. कुठलीही चिंता करू नकोस. तुझ्या मनातील भय, भीती काढून टाकणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेस तू एक माझ्याकडे इच्छा माग आणि काही काळातच तुझ्यासोबत तो चमत्कार घडेल, कारण तुझी ती इच्छा पूर्ण होईल. बाळा, माझे तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर कृपादृष्टी आहे याचा अनुभव तू लवकरच घेणार आहेस. तुझी प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. तुझे घरदार धनलक्ष्मीने परिपूर्ण होणार आहे. तुझ्या घरात ती आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझी जीवनातील ती समस्या कायमची नष्ट करणारे आशीर्वाद या आठवड्यात येणार आहेत. जर तू हा संदेश लक्षपूर्वक ऐकत असशील तर मी काही संकेत तुला देत आहे, ते जर तू मनात घेतलेस तर सर्व काही निश्चित होईल. बाळा, जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना त्यांचे प्रेम अवश्य प्राप्त होणार आहे. त्यांच्यात ते सुसंवाद वाढणार आहेत, कारण मागील काळात त्यांना खूप काही त्रास सहन करावे लागले आहेत, काही क्लेश झाले आहेत, त्यामुळे त्यांच्यात तो दुरावा निर्माण झाला आहे. पण आता येणारा पुढील काळ तुमच्यासाठी उत्साहाने आनंदाचे क्षण प्राप्त करून देणार आहे. तुमच्यात ते सुसंवाद होतील ज्यामुळे तुमच्यातील ते दुरावे संपतील आणि ते सर्व काही क्लेश देखील संपून जातील. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. तुम्ही माझे नाम घेत आहात, मी ते ऐकत आहेत. तुम्ही ती प्रार्थना करत आहात, ती मी स्वीकार करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जरा संदेश पवित्र मनाने ऐकत असशील तर या रात्रीतून मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तुझ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुझ्या जीवनातून जे काही क्लेश आहे, जे काही त्रास आहेत, ज्या काही यातना आहे, जे काही दुःख आहे ते कमी कमी होऊन संपुष्टात येणार आहे. बाळा, पुढील काळजी करू नकोस, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा. पुढे तुम्ही जेव्हा मार्गावर चालत राहाल तेव्हा तुम्हाला माझे देवदूत तुमच्यासाठी खूप काही भेटवस्तू आणि आनंद घेऊन प्राप्त होतील. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुमची मी निवड केली आहे त्या योजनेसाठी जी योजना तुमचे जीवन समृद्ध करणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा माझ्यावर विश्वास घट्ट असू दे, कारण आता येणारा काळ तुझ्यासाठी उत्तम आणि उत्तमच येणार आहे. मागील काळात तुम्ही खूप काही कष्ट करून ते दिवस पाहिले आहेत. खूप काही संघर्षही करावे लागलेले आहेत, ते देखील देवांपासून लपलेले नाही. पण बाळा, पुढील काळ हा तुमच्यासाठी खूप काही असे दिवस घेऊन येत आहे ज्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती, कुटुंबासोबत ते चांगले दिवस आणि भरभराट पाहायला मिळणार आहे.
कारण मागील काळात तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे, जेव्हा कुणाला काही मदतीची आवश्यकता होती त्या क्षणाला तुम्ही धावून जाऊन त्यांची मदत केली आहे. हे तुमचे चांगले कर्म देवांनी पाहिले आहे. तेव्हा निश्चिंत राहा. ज्या क्षणाला तुम्ही ती मदत केली त्या क्षणापासूनच देवांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे आणि तुमचे जीवन नक्कीच परिवर्तित होत आहे. हे परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभप्रद ठरणारे आहे. तुमच्या जीवनातील सुखद आणि खूप काही असा काळ तुम्ही आता पुढील काही काळात पाहणार आहात. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, स्वामींची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देवाच्या आज्ञेत राहा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत. या रात्रीतून तुम्हाला एखादी तुमची कठीण इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद स्वामींकडून प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जर तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. का स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात वाहण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमचे कल्याण नक्कीच होईल, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मनातले ते सर्व काही क्लेश, दुःख संपून जाओ, तुम्हाला ते आनंद प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या अनेक अडचणी दूर करोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.